सांगितलं होतं त्यांना नाही करायचं, त्यांच्या कामाचे पैसे जास्त आहेत, रेट आहेत.
इथे बघा चिरे होते सगळे, ते सगळे संपलेले आहेत. हे इथे पण पडलेलं आहे. आणि ही बघा आपली साबुदाण्याची खिचडी आता तयार झालेली आहे. बाबा बारदान अंतरू दे, झाडू वगैरे काढून झाले, पक्ष्यांना पण खाया प्यायला घातलं हे बघा. आणि फुलंसुद्धा काढून घेतली, म्हणजे घरातलं करून घेतलं थोडंसं. आता आपल्याला जायचं आहे बाहेर काम करायला. बाहेर म्हणजे आपल्या बांधकामाच्या इथे काम करायचं आहे आता. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर आज थोडंसं तुम्हाला बांधकामाचं दाखवते पण आणि सांगते पण. मागच्या एका व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला सांगितलं होतं चिरे आपले संपलेत म्हणून. काल जितके पण चिरे होते ना ते सगळं काम करून घेतलं आणि आता चिऱ्या म्हणजे चिरे येतील ना तेव्हा ते आपलं काम चालू होईल. आणि काल संध्याकाळी ऑर्डर केलेली आहे चिऱ्यांची, म्हणजे एक ओळखीचे आहेत आणि हे करून म्हणजे थोडंसं जरा वर खाली करून चिरे ऑर्डर केलेली आहे. तुम्हाला आता मी थोडंसं बांधकाम दाखवते. आपल्याला तर ना भरणी करायची, भरणी म्हणजेच भराव, माती घालायचे. त्या काकांना सांगितलं होतं पण ते म्हणाले की तुम्ही करून घ्या, कारण त्यांच्याकडे की नाही दुसरीकडे पण त्यांनी काय कामं मग नाही घेतलेली आहेत ती. तर तेच आता आपल्याला करायचं आहे. त्या आजूबाजूला सगळी माती वगैरे काय काय पडलं आहे ना, पण त्यांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीने करा तुम्ही, म्हणजे सोपं जाईल. तेच कुणालच्या पण सुरुवात केली. तुम्हाला मी पहिला आधी बांधकाम दाखवते कसं झालं आहे ते. ते बघा काम त्यांनी चालू केलं. मी घरामध्ये करवते ना काम, त्यांना म्हटलं जरा थांबा, तर नाही. तर हे बघा हे इतकं बांधकाम आपलं झालेलं आहे. म्हणजे दरवाजाची फ्रेम लावली ना त्याच्यावरती दोन दोन चिरे चढलेत आणि अजून वर चढवायचे चिरे. आणि त्याच्यानंतर मग हे कसं त्रिकोण केलेलं आहे बघा, त्याला काहीतरी म्हणतात इथे गावी, मला आता पटकन शब्द नाही लक्षात येत आहे, तसं करायचं आहे. तर कुणालचे बाबा थोडीशी माहिती देतील. हां, किती चिरे आपल्याला कमी पडत आहेत?
दोन एकशे पडतात,
दोनशे
दोनशे पडतात. आपण तीनशे एक किलो मागवायला पाहिजे नाही, परत कमी पडले तर.
जास्त. हां जास्त म्हणजे तीनशे चिरे आम्ही मागवलेत. आणि आपल्याला भराव ह्या खालच्या दगडा एवढा करायचा आहे ना.
हा दगड
हा बघा हा जो चिरा आहे ना, तुम्हाला मी दाखवते. हा बघा हा चिरा आहे ना, कुठे गेला हे बघा, एवढं सगळं भराव आहे ना आपल्याला करायचं आहे अजून इथे पण आणि तिथे पण ना, बाथरूममध्ये पण, टॉयलेटमध्ये पण. तर हे सगळं आजूबाजूचं पडलेलं आहे ना ते सगळं उचलायचं आहे आता. बाथरूममध्ये कमी आहे, अर्धाच आहे, ऐकलं का?
काय नाही तेवढं.
बाथरूममध्ये पण कमी आहे.
नाही, बाथरूममध्ये कमी आहे बघ.
त्यांच्या प- त्यांचं काय कामाचं त्यांना सांगितलं होतं, त्यांना नाही करायचं. त्यांच्या कामाचे पैसे जास्त रेट आहेत.
हां.
मग सहाशे रुपये मजुरी, ते काम मजुरीचं काम नाही करत, चिऱ्यांचं काम करतात.
हम्म.
आता ते चिऱ्याचं काम त्याला वाटे बांधकामाचे किती दिवस केले पकड ना, पाच सात दिवस कंटिन्यू केलेत का? सात आठ दिवस.
नाही, त्या अधेमध्ये गॅप पण होता ना.
मग तरी सात दिवस आठ दिवस भरले असतील त्या लोकांनी.
हम्म. म्हणजे आम्ही त्यांना सांगितलं होतं ना भराव करायचं की करा म्हणून, आम्ही काय पैसे देतो, पण त्यांना काही वेळ नाही वाटतं.
मग
त्याच्यामुळे आता हे काम आहे ना आपल्यालाच करायला लागणार.
तसं त्यांचं पण मजुरी वगैरे त्यांचा वेगळा हिसाब आहे ना, ते ते ह्याचं काम करतात ना चिऱ्याचं घर बांध.
हां, कारागीर आहेत ते, ते मजुरीचं काम जास्त करत नाही असं आहे ते.
आणि मग
तुम्हाला मी जरा बाहेरचं दाखवते इकडचं. चिरे बघा आपले संपलेत ना, तिथे बघा चिरे होते सगळे, ते सगळे संपलेले आहेत. परत आंब्याच्या भोवती पण चिरे लावून ते पण काढले ना थोडेसे, त्यांनी कमी पडले ना त्याच्यामुळे. आणि माती आता आपल्याला उकरायची ना, ती इकडचीच उकरून घेणार ना माती आपण.
हा, ही अशी उकळून घ्यायची, ही लेवल करायची एक जमीन. ही ही जमीन आहे ना, ही उंच आहे आणि ही खाली आहे.
हां. अच्छा, हां.
ही सगळी लेवल करायची. ही जमीन इकडे लेवल करून घेतली ना, यावरती थोडं काय टाकलं तर पार्किंग बिर्किंग होईल ते.
अच्छा, हां हां हां. हम्म. पण हे जे काम आहे ना, कुणालच्या बाबांना सांगितलं स्टेप बाय स्टेप करायचं, घाई नाही करायची. म्हणजे जसे चिरे बघा आपण उचलले होते, इथे बघा चिरे पडलेले आणि जवळजवळ आठ दिवस लागले होते आम्हाला उचलायला. तर त्याच पद्धतीने करायचे, कारण लादी वगैरे घालायचं क-, काम कसं शेवटी करायचं, अजून काय म्हणजे इतकं घाईघाई करायची ग-, म्हणजे गरज नाही आहे. त्याच्यामुळे रोज थोडं थोडं करायचं, जसं आपण चिरे उचलायचं केलं ना त्याच पद्धतीने करायचं असं मी त्यांना सांगितलं आहे. म्हणजे एक समजा ना अर्धा तास जरी रोज केलं ना तरी पण आपलं काम होते. सगळ्यात आधी बाथरूम आहे ना, म्हणजे टॉयलेटचं जे आहे ना ते भरून घ्यायचं, त्यानंतर बाथरूम आणि मग हॉलकडे वळायचं, असं आम्ही नियोजन केलेलं आहे. बघू आता, तरी पण एकदा त्या काकांना सांगून बघणार आहे की थोडीशी मदत करा म्हणून. त्यांचं कसं ते, अ, अ, म्हणजे काम त्यांना, अ, जमतं ना, ते त्यांनी कामं ते केलेले आहेत, त्याच्यामुळे कसं पटापट स्पीडने होतं. आणि आपण खोदायला वगैरे लागते ना माती, मग आपल्याला कसं दम लागतो ना, आपण केलेले नाहीत ना कामं, त्याच्यामुळे तरी पण आले ना, अ, म्हणजे चिऱ्या आता मागवलेल्या आहेत ना, ते चिऱ्या आले ना की त्यांना मग फोन करून सांगा की या म्हणून, काम आपलं चालू होईल मग.
नाही ते खोदा बिदाला आपल्याला त्रास होतो, आपल्या कमरे मिळा त्रास.
आणि मग तेव्हा रिक्वेस्ट करून बघायचे, आपल्याला काय कोणाला पैसेच द्यायचे असं आहे ते. म्हणजे कधी तयार झालं तर ठीक आहे, नाहीतर मग म्हटलं हळूहळू आठ दहा दिवसामध्ये, अ, हे भराव करायचं काम आपलं ना होऊन जाईल असं. कारण सगळ्यात शेवटी आपल्याला लादी घालायची, त्याच्यामुळे इतके काही घाई नाही आहे. पण ठीक आहे, तरी पण म्हटलं माती थोडी थोडी आपण करून टाकूया असं. बा- हां.
पुढे भरले ना मग पाणी खाल्लेला उचलायला होत नाही.
अच्छा, हां. चला आता थोडीशी जरा इथे मदत करते कुणालच्या बाबांना. हे आजूबाजूला सगळं पडलेलं आहे ना, तेच उचलून इथे टाकायचं अगोदर. आणि मग हां आणि मग त्या पद्धतीने थोडी माती पुन्हा त्याच्यावरती टाकायची.
हे चिऱ्याचे तुकडे आहेत ना, ते पहिले जाऊ दे.
तर मला भरून दे, मी नेऊन टाकते, ऐकलं का?
भरून ती
गमीला घेऊन येते. काल कुणाच्या म्हणत होते आपल्याला जमेल काय, तर मी त्यांना काय म्हणाली, चिरे उचललेला आपण भले आठ दहा दिवस लागले, पण ते चिरे आपण थोडे थोडे उचलले की नाही, म्हणजे कुठलं पण काम आपल्याला जमणार नाही असा विचार करायचाच नाही. म्हटलं जमेल, होईल, थोडासा म्हटलं वेळ जाईल पण होईल असं. तर चला आता मी जरा घमेला घेते, जराशी मदत करते. म्हणजे एक अर्धा तास जरी काम केलं ना तरी पण आपलं बऱ्यापैकी काम आहे ना होऊन जाईल असं. चला काय करायचं, काम केल्याशिवाय काय नाही, कष्ट करायचे मग सगळं मिळतं, नुसतं बसून काय नाही होत. हे बघा घमेल एकच बस झाला ना घमेल, मग तो कुठला घेतलाय मग तो कुठला?
घेतलाय.
हां हां चला. किती छान दिसतं बघा, मला तर इतकं आवडलंय ना हे. रोज मी असे बघते बघते आणि एकदम मनामध्ये खुश होऊन जाते. तर चला आता जरा मदत करूया कुणालच्या बाबांना. वाघ्या ये, वाघली या इथं या, या. फावडा आहे, तू भरून देशील ना?
पायाचे मोकळे भरून तेव्हा ते
हां मग हे बघा इतकं टाकलं आम्ही, हे जे तुम्हाला सगळं दिसतंय ना ते म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास केलं काम. म्हणजे काय त्या घराभोवतीची घाण पण उचलली गेली आणि आपल्याला भराव पण भेटला. आता पाऊस पण चालू झाला आहे आणि आम्ही दमलो आहे सुद्धा, त्याच्यामुळे काम आम्ही थांबवलं आहे. <laughs> आपल्याला जितकं झेपतं आहे ना तितकंच करायचं. कुणाच्या बाबांनी तेच सांगितलं, म्हणजे जास्त दगदग नाही करायची, होईल सावकाश. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला लादीचं काम करायचं ना, त्याच्यामुळे घाईघाई करून पण काही मतलब नाही आहे. आता हे उभं राहिलं का त्याच्यानंतर मग पत्रे घालायचे, त्याच्यानंतर मग प्लास्टर येणार, समजलं? ह्या सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात शेवटी येणार लादी घालायचं काम ना, तोपर्यंत प्लास्टरचं वगैरे पण सगळं पडतंय खाली माल वगैरे, जेवढं भरेल तेवढं भरून द्यायचं नॅचरली, असं आहे ते. पाऊस बघ झाला पडायला सुरुवात, शॉवरिंग शॉवरिंग पाऊस भरला आहे आज. हा बघा, हा काय पुरा काळोख केलेला आहे. चला जाऊया आता, आपला चहा पितो.
मला वाटत पण दहा अकराच्या नंतर जाणार पाऊस.
हां आता चहा ठेवला जरा गरम करत, आणि तुम्हाला दिसतंय चेहऱ्यावरती धुवून घेतला चेहरा आणि भरपूर असा घाम सुटतो. हे जे कामं करतो आपण मेहनतीची, इतका घाम सुटतो ना बाप रे. असं अर्धा पाऊण तास जरी केलं ना तरी कसं खूप अशी एनर्जी आपली ना लो होऊन जाते, एकदम थकायला होतं एकदम. फॅट, शरीरातलं फॅट सगळं ना घामाच्या ह्याच्यातून बाहेर पडतं. तर आता पटकन चहा पिते आणि त्याच्यानंतर मग नाश्ता वगैरे बनवायचा आहे. कपडे पण बघा किती घाण झाली आहे बघा, मॅक्सी वगैरे सगळे लाल झालेले आहे. डोक्यावर घेऊन मला काही जमत नाही, ते डोक्यावर बघा चिंबूल घेऊन करतात ना, तसं मला काही जमत नाही, त्याच्यामुळे मी अशा कमरेमध्ये उचलून सगळं करते, नाही जमत एकदम हे हा टाळू आहे ना माझा एकदम दुखून येतो, त्याच्यामुळे डोक्यावर तेवढं नको, म्हणजे जेवढं होईल तेवढं आपलं हाताने धुतलायचं. आणि आज मला केस पण धुवायचे, ते भरपूर तेल वगैरे लावून घेतलं केसांना. तर इथे आता किचनच्या कामाला की नाही मी सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी कुकर लावून घेतला आहे आणि आज कुकरमध्ये बघा थोडंसं वेगळं आहे. भोपळा आहे ना तो थोडासा मी उकडून घेतलेला आहे आणि त्या जोडीला बटाटी डाळ भात लावले कुकरमध्ये. आता हा जो भोपळा आहे तो वाघ्या आणि शेरू यांच्यासाठी मी उकडला आहे खास करून. मागे एकदा एका ताईंनी कमेंट केलेली की त्यांना भाज्या वगैरे असतात ना उकडलेल्या, त्या मिक्स करून देत जा जेवणामध्ये, आणि त्याच्यामुळेच मला की नाही हा प्रयोग करून बघायचा आहे. बघूया आता आज खातात की नाही ते. आणि बटाटे जे उकडले आहेत ना ते साबुदाण्याची खिचडी करायची होती, त्याच्यामुळेच बटाटे उकडलेत आणि शे शेंगदाणे बघा भाजून घेतलेत तव्यावरती. तर नाश्त्यासाठी आज साबुदाण्याची खिचडी म्हणजे सगळ्यांना आवडतेच घरामध्ये. साबुदाणे रात्रीच भिजवले होते, त्याच्यानंतर शेंगदाणे भाजून झाल्यानंतर थोडेसे गार करून घेतले आणि दोन तीन मिरच्या घातल्यात मिक्सरमध्ये आणि ते वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर साबुदाण्यामध्ये लिंबाचा रस, थोडीशी साखर, चवीप्रमाणे मीठ घातलं, चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. म्हणजे मिरची कशी जर का अक्की टाकली ना तुकडे करून करून बघा आपण फोडणीला घालतो आणि ती मिरची काय होतं की दाताखाली येते आणि मग खाताना की नाही कुणालच्या बाबांना आवडत नाही फारशी. त्याच्यामुळे मी काय करते असं मिक्सरमध्ये की नाही वाटून घेते शेंगदाणे आणि मिरची, त्याच्यामुळे आणि प्रमाण कमी ठेवते मिरचीचं, त्याच्यामुळे काय होतं की खाताना दाताखाली येत नाही आणि खिचडी पण आपली फार जास्त अशी काही तिखट वगैरे काही होत नाही. मग तर कढईमध्ये बघा तेल घातलं आहे, त्यात मी जिरं घातलेलं आहे फोडणीला, कढीपत्ता आणि बटाटा उकडलेला तुकडे करून घातलेला आहे. चांगलं जरा एक दोन ते तीन मिनटं परतून घेतलं आणि मग साबुदाणे आहेत ना ते घातलं आहे, चांगलं असं मिक्स करून घेतलं. झाकण ठेवून ते वाफ येऊ दिले म्हणजे ठेवलं होतं वाफेवरती. तोपर्यंत मी आता हे वाघे आणि शेरू यांचं की नाही जेवण काढलं आणि थंड करत जरा ठेवलेलं आहे. चुलीचा धूर झाला आहे बाहेर, सगळा धूर धूर झाला आहे घरामध्ये. आणि ही बघा आपली साबुदाण्याची खिचडी आता तयार झालेली आहे. आता देते ह्यांना खायला. थोडीशी घाई झाली पण झालं वेळेत. आ तुम्हाला वाघ्या दाखवते हा, त्याला जेवायला बोलवते, जेवायला म्हणजे नाश्ता करायला, तर येतच नाहीये. चल बेटा, तो शेरूची वाट बघतोय. शेरू गेला ना खेळायला, अजून आला नाहीये. चला चला जेवायला. ही जागा पकडली आता बसायची. चल, आज शांत शांत आहे तो. शेरू ना आला अजून, जा तू जाऊन घेऊन ये ना त्याला. चल ये, चल चला चल ये.
या चल या, तर ये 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 दादा पण जेवण मिक्स करतो, ये ये लव. हा गे, हा बघा शेट आला बघा खेळून. हे गे कुणालने त्याला जरा धुवून काढलं. आता पुस हु हु केलं तर फटका द्या नाही, दादागिरी नाही करायची घरात आल्यानंतर, समजलं? तो वाघ्या बिचारा तुझी वाट बघून बघून बसलाय कधीपासून. हा बघा तिथेच आहे. आणि हा हु हु करून दाखवतो, तोंड बघ कसं काला काला करून ठेवलंय बोक्याने. चला आता ह्याला ना जेवायला देते. हा देते जेवायला, चल कर दोघांना पण. आता भोपळा बघूया खातात का, खातायत ना? पहिल्यांदा दिलाय भोपळा ना, त्याच्यामुळे. चहाचा गॅस इतका फास्ट ठेवतात हो एवढा. हे कुणालच्या बाबा चहा ठेवतात ना तर गॅस एकदम फास्ट ठेवतात. संध्याकाळचा चहा ठेवलाय हा. आणि समोर बघा तुम्हाला दिसते, ह्या बघा बिया, ह्या कारल्याच्या बिया आहेत. आपल्या बागेतलं कारलं काढलं होतं ना आज, तशा बिया बघा तयार म्हणजे मिळाल्या, सगळं चांगलं तयार झालं, त्या सुकायला ठेवलेल्या आहेत तशा. आणि बाहेरचं वातावरण तुम्हाला दाखवते. पाऊस काय खरं नाही आज पावसाचं. हे बघा कसं ढगाळ वातावरण झालंय सकाळपासून, हे असंच वातावरण आहे. पाऊस नुसता भरलेला आहे, म्हणजे पाऊस पडत नाही आहे पण वातावरण सगळं असंच आहे. बारीक बारीक पाऊस पडतोय सकाळपासनं. म्हणजे आता सकाळची संध्याकाळ झालेली आहे, कसं झालंय बघा. आणि तुम्हाला आज कुणाल दिसत नाही आहे ना, कुणाल गेला आपल्या जुन्या घरी. तर हा बघा कुणाल नाही आहे ना, तो गेला आपल्या जुन्या घरामध्ये. पाऊस असल्यामुळे, म्हणजे पाऊस कमी आहे पण हे ढगाळ वातावरण आहे ना, त्याच्यामुळे रेंजचा खूप प्रॉब्लेम होतोय. आणि म्हणून तो तिकडे गेलाय मग काम करायला. म्हणजे आत्ताच काहीतरी मला वाटतं अर्धा पाऊण तास झाला गेला तो. आणि मी आता चालले गाडीमध्ये, एडिटिंग माझं आज बाकी आहे. आज सगळ्या कामाचा गोंधळ, खूप उशीर झाला आज घरातलं काम करता करता, त्याच्यामुळे राहिलं आहे माझं. आता आता थोडंसं करून घेते. चला कसं वातावरण झालं बाप रे. हे समोर तर बघा कसं सगळं एकदम दिसतच नाही आहे काय, असं सगळं झालेलं आहे. हे बघा कसं सगळं ढगाळ ढगाळ वातावरण झालेलं आहे. पण एक गोष्ट मात्र आहे की पाऊस पडतोय, आपलं जे काही बांधकाम झालेलं आहे ना त्याला पाणी मात्र मस्त असं मिळतंय आणि आपलं बांधकाम पण एकदम मजबूत होणार आहे. तर ही एक गोष्ट मात्र आहे चांगली. <laughs> चमक भरल्यासारखं झालंय मला इथे, जाम माझं दुखतंय आता. म्हणजे असं पडले ना अंथरुणावरतीच असं उलटं सुद्धा व्हायला होत नाही, इतकं माझी हालत खराब झाली. तर कुणालचे बाबा मला मगाशी बडबडले, कशाला तू काम करायला जाते, तुला सांगतो मी करू नको म्हणून, तरी पुढे पुढे धावते. काय होतं की कुणालचे बाबा काम करत असतात आणि मग आपण बघत राहायचं, ही गोष्ट माझ्या मनाला काही पटत नाही, त्याच्यामुळे मग त्यांना मदत करायला मी धावते. पण बघू आता. मग असे ना म्हणजे सकाळी काका आले होते, कदाचित व्हिडिओमध्ये बघा दिसले असतील. आम्ही बघा इथे चहा पीत बसतो त्यावेळेस त्यांना सांगितलं की असं असं करायचं आहे ना, ते भराव करायचं ते, तर तुम्ही या म्हणून, तुम्हाला काय मजुरी आहे ते आम्ही देऊया म्हणून. तर ते म्हणाले की चालेल ठीक आहे.
पण हे जेव्हा चिरे येतील ना तेव्हा काम चालून त्यावेळेसच आपण करूया, कारण आता बघा पाऊस पण आहे ना, असे ते म्हणाले. त्याच्यामुळे ठीक आहे म्हटलं, आपलं तेवढं एक काम कमी असं. पण तरी पण हे आजूबाजूला जे काही पडलेलं आहे ना सगळं वाळू वगैरे पण अशी अगोदरची वाळू वगैरे आहे ना पडलेली, ती पण सगळं उचलून आहे ना तिकडचा भाग आहे ना आपल्याला क्लीन करायचा आहे. कारण चिऱ्यांची गाडी आली ना तर आता चिरे आपल्याला कसे जवळ ठेवायचे, लांब ठेवून चालणार नाही. आणि म्हणजे त्यांना कसं पटकन घेता येईल काम करायला अशा पद्धतीने चिऱ्या आता आपल्याला रचायचेत. आणि थोडीशी जागा पण आपल्याला मोकळी करून ठेवायची, कारण थोडेसे एक्स्ट्रा चिरे मागवलेले आहेत ना. आता ज्यावेळेस ती गाडी येईल त्यावेळेस तुम्हाला दाखवेनच. पण काय होतं की थोडंफार तरी करावं लागतं, आपण असं अगदीच बसून चालत नाही आहे ना. आता आजूबाजूला जी घाण वगैरे पडलेली असते, घाण म्हणजे काय जे काय वेड्यावाकडं सगळं झालेलं असतं ते सगळं उचलून ठेवावं लागतं ना आपल्याला. त्याच्यामुळे मग असं काम थोडंसं करायचं, पण असं काम करायला गेलं की थोडासा त्रास होतो, पण करायचं असं. मला असं बसून राहायला ना आवडतच नाही, म्हणजे सतत काही ना काहीतरी असं करत राहायचं, हे ना पहिल्यापासूनच आहे, सवय झालेली आहे. आणि असंच उगाच लोळत पडायचं मग ते माझ्या मनाला काही पटतच नाही. आणि मग बसून बसून ते शरीर पण आपलं खूप भारी होऊन जातं. त्याच्यामुळे कसं काम केलेलं पत्करलं असं, म्हणजे थोडंसं शरीराला आपला त्रास होतो पण बरं वाटतं पण काम केल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर चला आता मी जरा एडिटिंग करून घेते. हे बघा हे चाललंय माझं.